ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर भाजपचे नेते आणि मंत्री आशिष शेलार यांनी टीका केली होती. त्या टीकेला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. नेमकं सुषमा अंधारे काय म्हणाल्या, पाहूयात.
आशिष शेलार असतील, नितेश राणे असतील, नवनीत राणा असतील किंवा अजून कोणी त्यांच्यासोबतची माणसं, ही सगळी फडणवीसांच्या दरबारी असणारी शाउटिंग ब्रिगेड आहे. आणि या सगळ्या शाउटिंग ब्रिगेडला अधूनमधून आपण कसे आलमपनाहाचे अत्यंत इमानी इतबारी काम करणारे भाट आहोत हे दाखवण्याची गरज पडते. त्यामुळे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या न्यायाने ज्या फडणवीसांच्या कृपेने मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेले आहे, त्यांचं सगळ्यात मोठं आव्हान किंवा टार्गेट असणारे कोण आहेत तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग त्यांच्यावर टीका आपण केली पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला काही स्थान मिळणार नाही असं जेव्हा जेव्हा वाटायला लागतं तेव्हा तेव्हा शेलार, राणे, राणा ही सगळी नॉयझी गँग हल्लकल्लोळ माजवायला लागते. मला वाटतं ते काय बोलले, त्यांनी काय चिंधीगिरी केली यावर व्यक्त होणं तर सोडा, माझ्यासाठी त्यांचं कुठलंच स्टेटमेंट यापेक्षा जास्त अजिबात महत्त्वाचं ठरत नाही. सो शेलारजी, चालू राहू द्या तुमचं, कारण तुमचं राजकीय अस्तित्व तुमच्या अशा नॉयझी असण्यावरच अवलंबून असणार आहे. त्यामुळे तुम्ही सातत्याने चिंधीगिरी करत राहिलं पाहिजे.